नमस्कार, sonali kitchen katta या रेसिपी चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. आळूची वडी ही आपण रेसिपी शेअर केलेली आहे, तर वेगळ्या पद्धतीची ही रेसिपी आहे आणि झटपट होणारी आहे. जास्त वेळ न घालवता किंवा अगदी नवीन शिकणारे सुद्धा परफेक्ट बनवतील आणि दोन दिवस आळूची वडी ही कुरकुरीत राहील इतपत आपली ही कुरकुरीत रेसिपी आहे. त्यासाठी मी वेगळ्या पद्धतीनं ही रेसिपी बनवलेली आहे. व्हिडिओ स्किप न करता बघा. व्हिडिओ आवडल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. अगदी कोणीही बनवू शकेल इतकी सोपी आणि साधी ही रेसिपी आहे. अळूच्या वड्या बनवण्यासाठी जास्त आपल्याला मेहनत न घेता आणि जास्त भांडे न भरवता झटपट ही रेसिपी मी आज शेअर केलेली आहे. तर अशा पद्धतीनं अळूचे पानं घ्यायचे आणि छान असं एकदम बारीक आपल्याला कापून घ्यायचं आहे. तर वेगळी पद्धत आहे, व्हिडिओ स्किप न करता बघा. अगदी बारीक कापून घेणार आहे. अळूचे जे पानं आहेत स्वच्छ धुवून सुकून अशा पद्धतीनं बारीक कापून घ्यायचा आहे. तर गावरान अळूचे पानं आहेत जे साईडला अशी बॉर्डर असते तसे पानं बघून तुम्ही बाजारातून विकत आणताना आणा आणि अशा पद्धतीनं बारीक कट करून घेऊन आता मी सगळे पानं ह्याच पद्धतीनं कट करून घेते. तर आता आपण अळूच्या वड्या बनवायला घेऊ. त्यासाठी मी भांड्यामध्ये हे जे अळूचे पानं टाकलेले आहेत त्यामध्ये धन्याची पावडर टाकलेली आहे एक चम्मच आणि एक चम्मच लाल तिखट टाकलेला आहे. तुम्ही तिखटीचं प्रमाण कमी जास्त सुद्धा करू शकता. चिमूटभर हळद टाकलेली आहे आणि इथं मी कांदा लसूण मसाला टाकलेला आहे. मस्त मसालेदार आपले हे अळूच्या वड्या तयार होतील. अर्धा चमचा जिरं टाकलेला आहे. तुम्ही इथं ओवा सुद्धा टाकू शकता. तर इथं मी एक चमचे तीळ घेतलेले आहेत, भाजलेले किंवा कच्चे कोणतेही घालू शकता. आणि इथं मी हिरवं वाटण टाकलेलं आहे. यामध्ये दोन हिरव्या मिरच्या, लसूण, आलं आणि कोथिंबीर अशी ही पेस्ट करून घेतलेली आहे आणि चिंचेचा कोळ, चिंच भिजून अशा पद्धतीने चिंचेचा रस टाकून घेतलेला आहे. चवीपुरतं मीठ टाकून आता आपण ह्यामध्ये हरभऱ्याचं पीठ घेणार आहोत. चना डाळीचं पीठ एक वाटी चण्याचं पीठ घेतलेलं आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे हाताच्या साहाय्याने.
आणि घट्टसर आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. तुम्ही इथं चिंचेऐवजी लिंबाचा रससुद्धा टाकू शकता, त्यामुळे खाताना आपल्या घशात खवखवणार नाही. तुम्ही आवर्जून चिंच किंवा लिंबू टाका. तरी इथं मी दोन चमचे तांदळाचं पीठ टाकले होते, त्यामुळे कुरकुरीतपणा चांगला येतो. तर घट्टसर मळून अशा पद्धतीनं वड्याची चाळण घ्यायची, त्याला थोडंसं तेल लावायचं आणि हाताला तेल लावून छान असं घट्टसर आपला हा गोळा हातावर अशा पद्धतीने लांबट आकाराचा गोळा तयार करून उकडायला ठेवणार आहोत. झटपट होतात आणि मस्त कुरकुरीत वेगळ्या पद्धतीचे हे आळूच्या वड्या तयार होतात. काही जणांना जसं आपण पानांना पीठ लावून करतो तशी पद्धत येत नाही किंवा पानं एकमेकापासून सुटून जातात, तर ही पद्धत तुम्ही नक्की आवर्जून करा आणि मस्त होतात आणि जास्त कुरकुरीत होतात. ह्या पद्धतीनं जर तुम्ही केलं तर. तर हे दोन्हीही मी अशा पद्धतीनं चाळणीमध्ये उकडायला ठेवून देते. तर एखादी कढई जुनी त्यामध्ये पाणी टाकून अशा पद्धतीनं उकळत्या पाण्यावरही चाळण ठेवून झाकण लावून दहा मिनिटं हे आळूच्या वड्याचं जे बॅटर आहे ते शिजून घ्यायचं आहे. आळूच्या वड्या छान दहा मिनिटांनं हे काढून थंड करून घ्यायच्या आहेत. बघा दहा पंधरा मिनिटं तुम्ही हे शिजू शकता, कमी शिजलं तरीही चालेल. आपण ह्याला तळवणार आहोत. बघा मस्त लगेच थंड होतात. अगदी अर्धा तास तुम्ही फ्रीजमध्ये किंवा बाहेरसुद्धा ठेवू शकता. तर आता आपण हे छान असं पातळसर फोडी कापून घेणार आहोत वड्या. तर पातळ किंवा जाड तुम्ही अशा पद्धतीनं कापून तळून घेऊ शकता किंवा तव्यावर थोडंसं तेल टाकून भाजून घेऊ शकता. तर मी आता छान अशाच पद्धतीनं सगळ्या वड्या कापून घेते. तर बघा मस्त तयार होतात गोल गोल वड्या. तर अशाच पद्धतीनं संपूर्ण वड्या मी कापून घेते. तर ह्याच पद्धतीनं संपूर्ण वड्या कापून घेऊन आता आपण ही वड्या तळून घेणार आहोत. तर मस्त तुम्ही अशा पद्धतीचे बारीक किंवा जाडसर कापून तळून घ्यायचा आहे. तेल आपलं गरम झालेलं आहे.
तर अशाच पद्धतीने सगळ्या वड्या मी टाकून छान असं गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची, जेणेकरून आपले हे वड्या कुरकुरीत तयार होतात. पाच मिनटं उलटपालट करून आपल्याला हे क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचे आहेत. ही पद्धत जर वापरून तुम्ही वड्या कराल तर अगदी झटपट होतात, जास्त भांडेसुद्धा भरत नाहीत. तर बघा मस्त ब्राऊन कलर आलेला आहे, कुरकुरीत आपले हे वड्या तयार झालेले आहेत. बघा ह्या सगळ्या वड्या मी आता काढून घेते. एवढ्या कुरकुरीत होतात, तुम्ही जर दोन दिवस ठेवले तरीही ते कुरकुरीत लागतात आणि अजिबात खराब होत नाही. तर अशाच पद्धतीने मी संपूर्ण वड्या काढून घेते. छान असं ब्राऊन कलर येईपर्यंत तळून घ्या, जेणेकरून लवकर मऊ पडत नाहीत, कुरकुरीत राहतात. तर अशाच पद्धतीनं संपूर्ण वड्या मी तळून घेतलेल्या आहे. थोडंसं तीळ टाकून डेकोरेशनसाठी. आणि ह्या आता मी वड्या तुम्हाला किती कुरकुरीत झाल्यात हे दाखवते. बघा किती खरखर असा आवाज, एवढा क्रिस्पी आवाज येत आहे. तर ही रेसिपी अगदी वेगळ्या पद्धतीची आहे. तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी साईडला दिलेल्या घंटीवर प्रेस करा, जेणेकरून माझे नवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. असाच एक व्हिडिओ घेऊन भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.